भारतीय जनता पक्ष भाजप हा देशातील सर्वात मोठा राजकीय पक्ष असून तो विविध समुदायांना त्याच्या योजनांमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करतो. अलीकडेच मुस्लिम समुदायासाठी saugaat-e-modi kit या नावाने एक नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. पण या किटमध्ये नक्की आहे काय आणि मुस्लिम समुदायाला त्याचा कसा फायदा होणार आहे, चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्रासह देशभरातील अनेक भाजप नेत्यांकडून वादग्रस्त विधाने केली जात आहे. या पार्श्वभूमीवर भाजपने रमजान ईदचे निमित्त साधून मोठी घोषणा केली आहे. भाजपने उचललेले हे पाऊल ऐतिहासिक मानले जात आहे. देशभरातील गरीब मुस्लिमांना ईद निमित्त saugaat-e-modi ही किट देण्याची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये तब्बल 32 लाख मुस्लिमांना किट दिले जाणार आहे. भाजपच्या अल्पसंख्याक मोर्चाकडून ही मोहीम हाती घेण्यात आली असून या अंतर्गत पक्षाचे 32,000 पदाधिकारी 32,000 मशिदींशी संपर्क साधून गरीब मुस्लिमांपर्यंत किट पोहोचवण्याची व्यवस्था केली जाणार आहे. मुस्लिम कुटुंबाला ईद निमित्त भेट म्हणून हा पाऊल उचलण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. saugaat-e-modi kit नेमकं आहे काय, चला तर आपण जाणून घेऊया. saugaat-e-modi kit ही गरीब मुस्लिमांसाठी एक भेट असेल. त्यामध्ये ईद साजरी करण्यासाठी आवश्यक साहित्य असणार आहे. शेवया, खजूर, सुकामेवा, बेसन, तूप, डालडा, महिलांसाठी सुती कपडे यासह इतर काही आवश्यक वस्तूंचाही किटमध्ये समावेश असू शकतो. भाजपची ही मोहीम 25 मार्च पासून सुरू करण्यात आली असून याची सुरुवात नवी दिल्लीतील गालिब अकादमीमधून होणार आहे. त्यामध्ये भाजपचा एक कार्यकर्ता 100 लोकांशी संपर्क साधेल. बिहारमध्ये सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे. या पार्श्वभूमीवर बिहारसाठी हे अभियान राबवले जात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. पण बिहारसह इतर राज्यांमध्येही हे अभियान राबवले जाणार आहे. राजकीय दृष्टिकोनातून बघितले तर भाजपने गेल्या काही वर्षात मुस्लिम समुदायाशी संवाद वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. saugaat-e-modi kit हा त्याचाच एक भाग आहे. पक्षाच्या मते ही योजना सबका साथ सबका विकास या योजनेला साजेशी आहे. तथापि काही समीक्षक याला vote bank politics म्हणून टीका करतात. त्यांच्या मते हे फक्त निवडणुकीपूर्वीचे आकर्षण निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. पण सरकारच्या वतीने असे म्हटले जाते की हा कोणताही धार्मिक पूर्वग्रहाशी सर्व नागरिकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. मुस्लिमांसाठी भाजपच्या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.